अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
गेल्या चार महिन्यांपासून विधानसभा निवडणुकीच्या कामकाजात सर्वच राजकीय नेते आणि प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी व्यस्त असल्याने नागरिकांना भेडसावत असलेल्या समस्यांकडे दुर्लक्ष झालंय. त्यामुळे गेल्या तीन चार महिन्यांपासून नागरिकांना येणाऱ्या अडचणी ऐकून घेण्यासाठी आणि ते सोडवण्यासाठी कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांनी आज मंगळवारी कोपरगाव तहसील कार्यालयाच्या सभागृहात जनता दरबार आयोजित केला होता. या जनता दरबारामध्ये समस्यांचा महापूर पाहावयास मिळाला असून नागरिकांनी सर्वच विभागांविषयी आमदार आशुतोष काळे आणि प्रशासनाच्या प्रमुख अधिकाऱ्यांसमोर तक्रारीचा पाढाच वाचला. यावेळी तहसील कार्यालयाचे सभागृह हाऊसफुल झाल्याने अनेकांना सभागृहाबाहेर उभे राहण्याची वेळ आली. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी प्राथमिक स्वरूपात नागरिकांच्या तक्रारी ऐकून नंतर उपस्थित तक्रारदार नागरिकांकडून अर्ज स्वीकारले. आलेल्या तक्रारींचे निवारण करून नागरिकांच्या समस्या सोडावा अशा प्रकारच्या सूचना आमदार काळेंनी प्रशासनाच्या सर्व विभागातील प्रमुख अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत, नगर परिषदेचे मुख्य अधिकारी सुहास जगताप, कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी आदींसह अनेक शासकीय विभागातील अधिकारी कर्मचारी आणि शहर व ग्रामीण भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक झाली, त्याच्यानंतर ही पहिली जनता दरबाराची बैठक आहे. आणि मागच्या महिन्यामध्ये थोडासा सरकार स्थापन व्हायला विलंब झाला आणि म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं प्रशासनही थोडीशी स्पष्टता नव्हती का कसं काय कामकाज पुढे होणार, कोण मंत्री काय कसं. आणि नोव्हेंबर आणि ऑक्टोबर हाही महिना दिवाळी असेल, निवडणुका असतील, निवडणुकीची तयारी असेल, तेव्हा सलग तीन साडेतीन महिने प्रशासन त्याच्यामध्ये बाकीच्या कामांमध्ये व्यस्त होती, त्याच्यामुळे थोडंसं विस्कळीतपणा कामामध्ये आलेला आहे हे नाकारता येणार नाही. आणि त्याच्यामुळं बरेचसे कामं बऱ्याच डिपार्टमेंटचे त्या ठिकाणी नागरिकांचे प्रलंबित आहे. आता परत एकदा ते रुटीनमध्ये आणून लवकरात लवकर कसं ते रुटीन बसेल, लोकांचे प्रश्न जे प्रलंबित आहे गेल्या दोन तीन महिन्यापासून हे सुटण्यासाठी माझाही पाठपुरावा राहील आणि प्रशासन पण त्या पद्धतीने कामाला लागेल अशी अपेक्षा त्यांच्याकडनं व्यक्त केलेली आहे. पुढचे जे काही जनता दरबार होईल तो डिपार्टमेंट वाईज घेतला जाईल. एम एस सी बीचे बरेच प्रश्न आहे, महसूलचे आहेत, बाकीचे पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, ते प्रत्येक परिसरामधले त्या त्या नागरिकांचे प्रश्न हे सार्वजनिक असतील, व्यक्तिगत असतील, हे सुटणं प्रत्येकाची अपेक्षा असते. त्याच्यामुळं ते प्रश्न सोडवण्यासाठी योग्य त्यांना उत्तर मिळाली पाहिजे, वागणूक मिळाली पाहिजे, ही भूमिका घेऊन त्या ठिकाणी हा जनता दरबार त्या ठिकाणी भरवला गेला. आता संख्या खूप लोकांची होती, प्रत्येकाला काही तिथे आपले विषय मांडता आले नाही, पण लेखी स्वरूपामध्ये बऱ्याच लोकांनी आपले अर्ज दिलेले, त्याचा पाठपुरावा मी करेल, आमचे सर्व पदाधिकारी करतील, सर्व ऑफिसचे माझे प्रतिनिधी करतील, जेणेकरून लवकरात लवकर प्रशासनाकडनं ह्या अडचणी सोडून घेता येतील आणि सुरळीतपणा. मागच्या काळामध्ये आम्ही प्रयत्न केला, मागच्या काळात पाच वर्षामध्ये काम करत असताना अनेक अडचणी होत्या, कोविडची अडचण होती, सरकार दोन वेळेस बदललं, तर या सर्व अडचणी होत्या. पण आता महायुतीचं सरकार भक्कमपणाने आलेलं आहे आणि पुढचे पाच वर्ष आपले कोपरगाव मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त कामं जे मागच्या काळामध्ये होऊ शकले नाही ते कामं करायचे. इरिगेशनचे बरेचसे कामं आपल्याकडनं होण्यासाठी आता नव्याने जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेबांकडे जबाबदारी आलेली, तेव्हा ती एक सकारात्मक बाब आहे आपल्या कोपरगाव मतदारसंघासाठी किंवा नगर जिल्ह्यासाठी. हक्काचा माणूस त्या ठिकाणी आहे, त्यांच्याकडनं भरपूर कामं करून घेता येतील, त्याच्यासाठी माझा पाठपुरावा त्या ठिकाणी राहील. आणि जनता दरबारमध्ये येत असताना किंवा एकंदरीतच कुठलंही कामकाज करत करायचं असताना ज्यावेळेस नागरिक अधिकाऱ्यांना भेटतात, मागच्या काळामध्ये म्हटलं का त्यांची भाषा व्यवस्थित असली पाहिजे, एक काम कमी झालेलं चालेल, परंतु सन्मानपूर्वक वागणूक प्रत्येकाला मिळाली पाहिजे. ठीक आहे, कोणाची परिस्थिती कशी, कोण कुठल्या समाजातून येत आहे याच्यावरनं आपण एक मनामध्ये कुठली गोष्ट न धरता तो एक माणूस आहे, एक मनुष्य म्हणून त्याला वागणूक चांगल्या प्रकारची दिली गेली पाहिजे, असा प्रयत्न सर्व कर्मचाऱ्यांनी करावा अशा प्रकारची सूचना दिलेली, त्या पद्धतीने कामकाज होईल अशी अपेक्षा आहे. जनता दरबारमध्ये सगळ्याच गोष्टी काही शक्य झाल्या नाही, पण पुढं टप्प्याटप्प्याने सगळ्याच गोष्टी मार्गी लागण्यासाठी मी पाठपुरावा करेल, एवढंच आपण.
निवडणुकीच्या काळानंतर अनेक ठिकाणी विकास कामे सुरू झालेली आहे, रस्त्यांची कामे सुरू झालेली आहे, परंतु काही ठिकाणी अशा तक्रारी आल्या आहेत की निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. कशा पद्धतीने तुम्ही ठेकेदारांनी किंवा अधिकाऱ्यांना सूचना करणार, काय सांगाल?
नाही, जिथं कुठं निकृष्ट दर्जाचं काम जर कोणाला आढळत असेल तर त्याच्याबद्दल नागरिकांनी सतर्क राहून ते काम थांबवलं तर त्याच्यात कुठलीही काही चुकीचं होणार नाही. नगरपालिका असेल, पी डब्ल्यू डी असेल, यांना तर मी सूचना केलेलं आहे का आपले इंजिनियर असतील, ठीक आहे, आपल्याकडं फुल टाईम जरी इंजिनियर कोणी नसेल, पार्ट टाईम जरी इंजिनियर असतील किंवा बाकीचे आपले इंजिनियर असतात, यांनी प्रत्येक ठिकाणी जिथे काम चालू आहे तिथे व्हिजिट केली पाहिजे, वेळच्या वेळी तिथला रिपोर्ट घेतला पाहिजे. आणि वारंवार कुठल्याही एका कामासाठी निधी येत नसतो.
परत जे काही काम झालेलं आहे त्याला परत निधी यायला काही कालावधी लागत असतो, तेवढ्या कालावधीसाठी तो रस्ता व्यवस्थित राहण्यासाठी जे काही करावं लागेल, जे एस्टिमेट करणं गरजेचं आहे ते करण्यासाठी तुम्ही ग्राउंडवर गेलं पाहिजे. काम होत असताना एस्टिमेटप्रमाणे होतं आहे का नाही ते बघितलं गेलं पाहिजे. अशा प्रकारची सूचना सर्व डिपार्टमेंटला केलेली आहे. त्या पद्धतीने कामं त्यांनी करावी. कुठेही काही चुकीचं जर आढळलं, नागरिक म्हणून तुम्हाला जरी वाटलं, पत्रकार म्हणून जरी तुम्हाला वाटलं, तर निश्चितपणे माझ्या निदर्शनास आपण आणून द्या. त्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी मी त्यांच्या बरोबर चर्चा करून ते काम व्यवस्थित होण्यासाठी प्रयत्न करेल.
आपण जर बघितलं तर आता मकर संक्रांतीचा सण जवळ आहे. नायलॉन मांजावर कायद्याने बंदी आहे, तरी देखील मोठ्या प्रमाणात त्याची विक्री होते, वापर होते आणि त्या ज्याच्यामुळे जीवाला धोका आहे. पोलीस प्रशासनाला काय सूचना करणार?
नाही, पोलीस प्रशासनाला तेच सूचना करेल का जिथे कुठे अशी विक्री होत असेल तर सर्व माल ताब्यात घेऊन ती विक्री थांबवावी, जेणेकरून कुठल्याही नागरिकाला किंवा कुठल्याही जनावर असतील, पक्षी असतील यांना त्रास होणार नाही. तर पोलीस प्रशासन असेल, न नगरपालिका असेल, या सर्वांनी त्या बाबतीमध्ये कारवाई करावी.